करुण्या यावे काजा बंधू राजा उठवावे.
अहो एवढंच नाही, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंतरायाला बोलू लागले मात्र, कारण लवकर जा, दिवस निघायच्या अगोदर या वलियाना आणि माझा भाऊ जे दुःखाच्या डोळ्यामध्ये पडलेला आहे त्या लक्ष्मणाला उठव असे मारुतरायाला बोलू लागले.
स्वस्थ असो तुझे चित्त स्वस्थ जीवित अंग प्रत्यक्ष समर्थ कपिनाथ विजयी.
आणि बाबा कोण्याही कामाला जाताना आपलं कसं ध्यान एकाग्र असलं पाहिजे.
हा, बरोबर.
ध्यान एकाग्र असून आपल्याला निरोगी शरीर असलं पाहिजे. आता कार्य करायचं, भानावर माणूस नसलं तर कार्य होईल का? होणार नाही. बरं, भानावर माणूस अंगात जर शक्ती नसेल तर कार्य होईल का?
आनंद.
त्याने कार्य होणार नाही. म्हणून कार्य करण्याकरता पहिली गोष्ट भानावर असलं पाहिजे. दुसरी गोष्ट निरोगी, कसल्याही प्रकारची व्याधी शरीराला नसली पाहिजे, असा आशीर्वाद आणि ब्रह्मांड प्रभू रामचंद्र देऊ लागले.
स्वस्थ असो तुझ लागी कल्याण असो सर्वांगी सर्व गावी जगी तनु सर्वांगी सुंदर.
आणि एवढंच नाही, स्वस्त म्हणजे एकदम म्हणजे कशाही प्रकारची तुला दुखापत नसो, आशीर्वाद ब्रह्मांड नाही प्रभू रामचंद्र देऊ लागले. एवढंच नाही मारुत्र्या, ज्या कार्याला गेलेला आहे त्या कार्याला तू यशस्वी हो, कारण कसल्याही प्रकारचा अपजय तुझ्या पाठीमागे नाही हो, असा आशीर्वाद त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र देऊ लागले.
हनुमंत होय चिरंजीवी तेही जीवित ज्ञान भुई ज्ञान विज्ञान पदवी तुझे निवावी जगासी.
आता या ठिकाणी मारुत्र्या तुला मी चिरंजीव केला असत, परंतु ते आशीर्वाद देण्याची गरज नाही, कारण बाळपणी ही ख्याती तुझ्या स्वतः स्वतःच्या बळावर मिळवलेली आहे, असे प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला त्या ठिकाणी बोलू लागले.
आता मी देव तुझा आशीर्वाद तो पूर्वी तुझे बळागाध प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध आहे तसा अवधान सांगेन.
आता या ठिकाणी हनुमंतराया तुला मी आशीर्वाद देईन, परंतु त्याची गरज नाही, कारण ज्या वेळेस तो जन्म झाला त्याच वेळेस मारुतराया तुझ्या ख्याती केलेली आहे आणि त्या ख्यातीमध्ये त्रिलोक, कारण पाताळ असल, मृत्यूलोक असल, स्वर्गलोक असल, या तिन्ही काळामध्ये आणि तुझ्या स्वतःच्या बळाची ख्याती केलेली आहे. एवढा जर म्हणलं तर बळवान बळवानच नाही, प्रतापशाली हनुमंतराया तू होईल.
बाळपणी आकळला भानू वज्रेंद्री हरित राहनू हनुमंत नामाभिमानू तैपासून तुझ झाले.
आणि लहान ज्या वेळेस तू होता त्यावेळेस मारुतराया इतरावर कोणावर आक्रमण केलं नाही. कोणावर केलं? सूर्यनारायणावर आक्रमण केलं. आणि सूर्यनारायणाचा पाठीराखा म्हणून तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आला आणि इंद्राचा आणि तो युद्ध सुरू झालं. शेवटी इंद्रदेवानं वज्र नावाचं शस्त्र फेकून तुला मारलं, ते तुझ्या मुखात लागलं. मुखात लागल्याबरोबर तुझ्या हनुवटी फाटली आणि तेथून पुढं तुझ्या देहाला हनुमंता असं नाव पडलं. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
या रवीच्या धावण्यासी आले लोक पावले देसी ख्याती लाविली त्याची एके सावकाशी सकला.
अरे त्या सूर्याकरता कोण कोण देव आले? बरेच देव आले, परंतु मारुतराया प्रत्येक देवाबरोबर तू युद्ध केलं, एवढं युद्ध केलं, कारण एवढी ख्याती लावली, एवढी ख्याती लावली, आतापर्यंत त्या ख्यातीचं लोक वर्णन करते. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
चकित झाले इंद्र वज्र शिवाचा शूळ झाला चूर, वरुणाचे पास बघ चकचूर पै झाले.
अरे तुला कळण्याकरता हनुमंतराया इंद्रदेवाले वज्र फेकून मारलं, निष्फळ इंद्रदेवाचं वज्र गेलं. तुला कळण्याकरता ब्रह्मांड नायक श्री शंकर आले, शंकरानं त्रिशूळ फेकून मारला, फुकट शंकराचा त्रिशूळ गेला. तुला कळण्याकरता वरुण हातामध्ये फासा घेऊन आला, वरुणानं फासा फेकून मारला, त्या फास्याचा तुला काही परिणाम नाही झाला. फुकट यमाचा, यम म्हणजे वरुणाचा वरुण फासा गेला. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
तू जर बाधीवरून पास दुसरा आश्रमी आश्रम पास, तिसरा कर्माचा कर्म पास तुझ विरेच्या बाधिला.
आणि खरोखर मारुतराय तू असणारा वीरेश आहे. कारण कारण तुला जर म्हणलं तर वरुणाच्या फास्यामध्ये बांधल्या गेला नाही, मग जो आश्रमाच्या पाशामध्ये तुम्ही आम्ही पडलो, अना अनामध्ये आपलं आयुष्य संपायलं, अन्न होईन पूर्ण काम होईन, हे आश्रमाच्या पाशामध्ये असल्यामुळं कर्माचा फासा आपल्या पाठीमागे लागला. लबाडे बोलावं लागतंय, खरं बोलावं लागतंय, कारण लबाड बोलल्याशिवाय संसार धकत नाही. का धकत नाही? कारण कर्म पाशामध्ये पडलो. परंतु मारुतराया तू या आश्रम पाशामध्ये नाही, म्हणून कर्माच्या पाशामध्ये पडला नाही, ते पासा सुद्धा तुला काही करू शकत नाही, असे प्रभू रामचंद्र बोलू लागले.
कर्म पास ज्ञान पास अंकाराचा पास परिब्रह्मियाचा ब्रह्म पास तुझ सहसा बाधिला.
आणि मारुतराय कसल्याही प्रकारचा पास तुझ्या देहाला बांधू शकत नाही, कारण ब्रह्म पास बांधू शकत नाही. अहंकार म्हणजे अहंकार येण्याची गरजच नाही, अहंकाराचा पासा सुद्धा तुला बांधू शकत नाही. पण कर्म कर्म पासा सुद्धा तुझ्या देहावर चालू शकत नाही, असे ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र मारुतरायाच्या पुढे बोलू लागले.
ते देवारून पास ते किती तुझ बांधाव्या मारुती, यमाची येथे कोण शक्ती तुझ निश्चय करताव्या.
आणि खरोखर हनुमंतराय, कारण ज्या ठिकाणी वरुणाचा फाश्याचं चाललं नाही त्या ठिकाणी यम धर्माचं चालेल का? कारण तुझ्यापासून पापच होत नाही, यमाची सुद्धा ताकद नाही तुझ्यावर दंडा चालू शकत. एवढा जर म्हणलं तर अक्षय अजिंक्य हनुमंतराया तू होईल, तुला मला वरदान देण्याची गरज नाही. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
ए म्हणे येता सका जगा पदाभिमाने रग बघा, दंड घेऊन या वेगा तुझा सुवेगा जाय.
आतापर्यंत यमानं अनेक लोकांवर शासन केलेले, अनेक लोकांना यमाचा भेव आहे, कारण या ठिकाणी जर आपण पाप केलं तर यमपुरीला त्याची झडती द्यावं लागते. ते भेव कोणाला आपल्याला, परंतु मारुतरायाची भेव आहे का? मारुतराय तुला यमाची सुद्धा भीती नाही, असे प्रभू रामचंद्र बोलू लागले.
त्या यमाचा यमदंड पायी मोडून गेला तुझे देही, इतर बापुढे कोण काही हनुमान पाहिजे किंकरा.
अरे मारुतराव, तुला दंडाण्याकरता कोणामध्ये शक्ती नाही. का नाही? कारण ज्यावेळेस यम तुझ्या बरोबर युद्ध करण्याकरता आला, यमानं यमदंड फेकून मारला. एका दंडाचे दोन दंड झाले, दोन तुकडे झाले, यम निष्फळ झाला, मारुतरायाला कळणं झालं नाही. मग ज्या ठिकाणी यमाचं काही चालत नाही त्या ठिकाणी इतर कोणाचं चालेल का? कोणाचंही तुझ्या पुढे काही चालणार नाही. असं वरदान जर म्हणलं, ब्रह्मांडाचे नायक विश्वाचे मालक प्रभू रामचंद्र देऊ लागले.
अग्निवायू कुबेर चंद्र सर्व झाले तुझे किंकर. एवढा तटसा हनुमान वीरती लोकी.
अरे एवढंच नाही बाबा, कारण तो आदर्श आणि साचार आहे. साचार एवढा आहे कारण स्वर्ग असो, मृत्यू असो, पाताळ असो, या तिन्ही काळामध्ये तुझ्या बरोबर हातोफळी खेळत असा वीरच जन्माला आला नाही. मग तुझ्या बरोबर कोणी हातोफळी खेळत का? कोणी खेळणार नाही. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
आपल्या प्रताप शक्तीला होय सकळाची बरोबरती, वज्रदेह ख्याती विजय जिंकली लोके.
अरे मारुतराया, कारण तुला कोणाचा पाठीराखा तुला नव्हता. कोण होतं मारुतीरायाच्या पाठीमागे पाठीराखा? कोणी नव्हता. इतर देवाला जिंकलं. कोणाच्या बळावर जिंकलं? दुसऱ्याच्या बळावर जिंकलं का नाही? स्वतःच्या बळावर देवाला जिंकलं आणि देवाच्या मुखातून वरदान मिळवलं. कोणतं वरदान मिळवलं? वज्रदेह. कारण ज्या देहावर शस्त्र चपटून जाईल, कुचून जाईल, बोचाळून जाईल, परंतु त्या देहाला कसल्याही प्रकारची जखमी होत नाही. असा कठोर देह लोखंडासारखा हनुमंतराय वज्रदेही ख्याती तुला प्राप्त झाली.
काय असे माझे वरदान तुर्बळी वायुनंदन, वेगे करून या उड्डाणाचा दुरस्त देई.
आणि खरोखर मला वरदान देण्याची गरज नाही. आतुरबळी जर म्हणलं तर तू आहे, कारण तुझ्या बळाची ख्यातीच वर्णन होत नाही. एवढा जर म्हणलं तर तू बळवान आहे. किती बळवान आहे? एक योजन चार कोसाचं. मग समुद्र किती योजन होता? शंभर योजन. चारशे कोसाचा समुद्रात अल्लाद उडी मारून तू पलीकडे गेला. तुला कसल्याही प्रकारचा सेतू करण्याची गरज पडली नाही, कुठं ठेपा देण्याची गरज पडली नाही. एका उडानामध्ये समुद्राचं उल्लंघन केलं म्हणून तू साधा आहेस का? साधा नाही. आतुर बळी, माझ्या वरदानाची काही गरज नाही. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
आयसे बोलता रामचंद्र सकळ नराचे भार, ऐकून पिंजाळला कपिला तिघा सूर वासती.
अहो एवढं भगवान प्रभू रामचंद्रांना वरदान दिल्याबरोबर हनुमंतरायाला अतिशय आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये आणि मारुतरायानं भूमिका केला. भीमरूप त्या ठिकाणी धारण केले. वली आणण्याकरता हनुमंतराया सुसज्ज झाले.
पिंजारील्या मंगळी दिसे विक्राळ दाताळी मस्तकी लादो मंडळी गोळांगुळी आवेशे.
अहो ज्यावेळेस हनुमंतरायानं भूमिका केलेला, भीमरूप धारण केलेले, पूर्ण देहाची आकृती बदलून गेलेली, रोमांच या देहावर असणारे जेवढे रोमांच म्हणजे केस एवढे केस त्या ठिकाणी मारुतराजा देहाचे तटकारलेले आहेत. का? कारण मारुतरा आवेशामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. आताच जातो आणि आताच येतो आणि ओली घेऊन येतो असे मारुतरा त्या ठिकाणी भूमिका करू लागले.
दोन्ही दिष्टी नेत्रांगुळ जैसे दंतकित इंगळ रागीचा भूमी लांगुळ लोक सकळ भयभीत.
अहो ज्यावेळेस हनुमंतराय वली आणण्याकरता निघलेले आहेत, भीमरूप त्या ठिकाणी अकराळ विक्राळ असं मारुतरायाचं भासू लागलं. मग जेवढं रूप भासू लागलं त्याच रूपामध्ये असणारे नेत्र आहेत. हे नेत्र कसे दिसू लागले? लाल तंबू दिसू लागले. ज्या प्रमाण आपला आडीमधला दिसतो असतो त्या प्रमाण मारुतरायाच्या नेत्राची आकृती पाहणाऱ्याला त्या ठिकाणी भासू लागली.
वैला पुछाचा कडा लंघनी सुवेळेचा कडा राम समरण यावे गडा केला गाडा भूमुकार.
अहो एवढाच नाही, भगवान प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेतलेला आहे, शक्तीचा आकोरा पाठीवर टाकलेला आहे, स्वयंकेळ नावाचा आणि लंकेच्या ठिकाणी जो पर्वत होता त्या पर्वताच्या शिखरावर हनुमंतराय गेलेले आहेत. कशा करता? उडान करण्याकरता.
आय कोणी त्याचा भूपुकार करे कैलासी शंकर ब्रह्मांडा पडले चोर घोर अंधार मांडिले.
अहो ज्यावेळेस हनुमंतरायानं भूमिका केलेला आहे त्यावेळेस ध्यानस्थ असणारे कैलासाला श्री शंकर एकदम मनामध्ये दचकले, कारण पृथ्वी तलावर असा काय हल्ला कलोळ आहे. मग ज्यावेळेस कैलासाला शंकर दचकले त्यावेळेस या मृत लोकांमध्ये लोक दचले दचकले नाही का? सर्व लोकांमध्ये हल्ला कल्लोळ झालेला आहे की पृथ्वी तलावर काय व्हायला काय नाही, लोक जर म्हणत तर सर्व भयभीत झाले.
अकाली प्रळय सृष्टी प्रलय दृष्टी इंद्रादिक पडले संकटी प्राण कंठी दाटले.
अहो सर्वांचे प्राण एकदम कंठाच्या ठिकाणी दाटल्या गेले. थोर वीर जे होते, इंद्रदेव असतील, ब्रह्मदेव असतील, श्री शंकर असतील, असे देव त्या ठिकाणी आणि विचारमय झालेले तर पृथ्वीच्या ठिकाणी कशाचा हल्लोकळ, सर्व ठिकाणी चिंतेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं.
कडे खचले सागरी वृक्ष पर्वती गगनांतरी उड्डाण करता कपी केसरी सुरासुरी आकांत.
अहो एवढंच नाही, मारुत्र्याने उड्डाण केल्याबरोबर ज्या पर्वतावरून उड्डाण केलं ते पर्वत हादरल्या गेला, अर्धा भागच पर्वताचा पाण्यामध्ये पडला आणि मारुत्र्याने उड्डाण केल्याबरोबर मोठमोठाले झाड त्या ठिकाणी गिरक्या देत होते. कशामध्ये? मारुत्र्याच्या पराक्रमामध्ये. मग ज्या ठिकाणी झाड गिरक्या देत होते त्या ठिकाणी सूर असणारे दैत्य, सूर असणारे देव आणि सुरा असणारे दैत्य दोघांमध्ये एकच चिंता लागली. कोणती चिंता लागली? तुम्ही आम्ही वाचतो का नाही, हीच प्रत्येकाला चिंता पडली.
सप्तसागरा खळबळा धरू जावे पाय रसातळा. आकाश मात्र सगळा गोळा मुळा ते झाले.
आता असं कारण सात प्रकारचे सागर आहेत. काही दुधाचे असतील, काही ताकाचे असतील, काही लोण्याचे, दह्याचे, अनेक प्रकारचे सागर आहेत. कारण एका रंगाचं पाणी नाही, अनेक रंगाचं पाणी आहे. परंतु सागर आतापर्यंत मर्यादा धरून होते, कारण याच्यातलं पाणी त्याच्यात जात नव्हतं. मारुत्र्यानं उड्डाण केल्याच्या नंतर ही परकरी डगमग डगमग करू लागली. मग ते पाणी सागरामध्ये राहिले का? या सागरातलं पाणी त्या सागरात आणि त्या सागरातलं पाणी त्या सागरात, सर्व जर म्हणलं तर हल्ला कलो नवे नवे पूर्ण जर म्हणलं तर हेलकावल्या गेलाय.
करोनिया राम नाम समना सगळं केले उडाण, न लागता लक्षण सागर संपूर्ण करण्याला.
अहो एवढंच नाही, कारण देवाचं नाव घेतल्यावर कसल्या प्रकारचं विघ्न येत नाही. माणूसही माणूस संतोषी झाल्याशिवाय राहत नाही. मग मारुत्र्या वल्ली आणण्याकरता गेले, काय म्हणले? जय प्रभू रामा म्हणल्याबरोबर एक सेकंड लागत नाही, शंभर योजन म्हणजे चारशे कोस आणि सागर जर म्हणलं तर पाठीमागे टाकला. मारुत्र्याचं उड्डाण कुठं गेलंय?
उपरी उपरी गगनांतरी सत्य लोका पर्यंत मरी केली उड्डाणाची दोरी विक्रम भारी कपिता.
अहो एवढंच नाही, मारुत्र्याने ज्यावेळेस उड्डाण करत होते, उडावणार उड्डाण मारत होते, परंतु त्या उड्डाणाची थोडी जर म्हणत सत्यलोक ब्रह्मदेवापर्यंत गेलेली आहे. ब्रह्मदेवानं मारुत्र्यानं सुरू केलाय.
दिशा तुमल्या संपूर्ण प्रांती सकळ लक्षण ऐकून या रावणाची चिंता मन उपजली.
अहो एवढंच नाही, कारण सत्यलोकापर्यंत ब्रह्मदेवाला जागा केलेली आहे. वली आणण्याकरता बाबा मी चाललो, न जाणून मला जर उशीर लागला तर सूर्यनारायणाचा उदय नाही झाला पाहिजे. सुरू कोणाला केलेले? ब्रह्मदेवाला केलेले. मग पूर्व असल, पश्चिम असल, उत्तर असल, दक्षिण असल, आग्नेय असल, नैऋत्य असल, वायव्य असल, ईशान्य असल, वर आकाश असल, खाली पृथ्वी असल, दाही दिशामध्ये एकच नाद तुंबला. कोणता नाद तुंबला? मारुत्र्या वल्ली आणण्याकरता गेले, लक्ष्मणाला उठवणार. मग एवढ्याच लोकांना माहीत झालं, लंकेमध्ये राजा रावणाला माहीत झालं नाही का? पुरेपूर राजा रावण मनामध्ये दचकला.
म्हणजे गेली या कपिंद्र आणि औषधी समग्र उठविया सौमित्र श्रीराम चंद्र टोपे.
अहो राजा रावण दचकून उठला, पलंगावर बसला, विचार करू लागला, मारुती जर गेला वल्ली घेऊन जर आला तर आता मला राम आटपणार नाही. का आटपणार नाही? कारण एक वेळेस लक्ष्मण मी धरणीला पाळला, घंटाभर करता मी खोटं बोललो, रावणाच्या निजबाणी राम पडला रणांगणी, ही ध्वनी ऐकल्याबरोबर लक्ष्मण विकळ गेला, धरणीला पडला. परंतु एकदा जर लक्ष्मण उठला तर लक्ष्मण आटपणार नाही. जोपर्यंत लक्ष्मण आटपत नाही तोपर्यंत राम मला काही केल्याने जिंकल्या जाणार नाही. असं कोण चिंता करू लागलं? लंकेचा राजा रावण करू लागला.
एक एक विका पैसा विनरण योद्धे कर्कस मिळाला युद्धा समग आम्हा संप्राणांत.
आणि खरोखर आपल्याला प्राणांत आला असं वाटतंय, कारण ही एकापेक्षा एक भारी आहे. एकटा मारुती आला एवढंच नाही, अशोकनाचा विध्वंस केला, ऐंशी हजार किंकर, चौदा हजार वनकर, ऐंशी हजार किंकर, एवढंच नाही अक्षयाचा अंत केला, इंद्रजिताची फडदांडणी केली, लंकेची वळी केली. आलत कोण? एकटा मारुती. आता तर राम आला, लक्ष्मण आला, नवे नवे एकापेक्षा एक बळी, एवढी आपल्याला काही केल्याने आटोपणार नाही. राजा रावण चिंता करू लागलाय.
आता काय करू विचार, प्रधान मारले समग्र, इंद्रजाती अखिया पुत्र कुमार किंकर मारले.
अहो राजा रावणानं कपाळाला हात मारला, विचार करू लागला, कारण जोपर्यंत पाठीमाग लोक येतात तोपर्यंत माणसाला हिंमत राहते. पाठीमागचे लोक तिकडे तिकडे गेल्यावर माणसाची हिंमत खचती. ही अवस्था कोणाची झाली? लंकेच्या राजा रावणाची झाली. एक तर प्रस्तासारखा प्रधान गेला, इंद्रजितासारखा पुत्र गेला, कुंभकर्णासारखा भाऊ गेला, मया पाठीमाग आता कोणी राहिले नाही, काय करू कसं करू, राजा रावण विचार करू लागलाय.
आयसे चिंतिता रावणा करू विसरला भोजना, विसरला उदक पाना, चिंता मना पीडिता.
अहो ज्यावेळेस माणसाला चिंता लागते त्यावेळेस त्या माणसाला काही कळत नाही, भूक लागलेली कळत नाही, तहान लागलेली कळत नाही, झोप आलेली सुधरत नाही. ही अवस्था राजा रावणाची झाली.
निद्रा न लागे सजती कैलास कुटामीची, करले तिने काळे निशी सकाळ चरणाशी लागला.
अहो ही अवस्था राजा रावणाची झालेली. एवढ्या म्हणजे पाहुणा त्याच्या दारी आला आणि पाहुणा पाहिल्याबरोबर राजा रावणाला हिंमत आली. कशी हिंमत आली? मुटणं पळणं पाया पडणं एवढं साधन एकदाच राजा रावणाने केलं. काळनेमीचे घट्ट पाय धरले.
चारी मुखे संत जाळा जाळा विकट विकराळा, दंत त्रिनेत्र गुळा जैसे इंगळ खंजनाचे.
अहो जो आलेला जो पाहुणा आहे त्याला जर म्हणलं तर चार तोंड येतात आणि चार तोंडामधून लळ लळ जिभा बाहेर पडू लागल्या. जीभ कोणाच्या तोंडातून पडती? कुत्र्याच्या, कोल्ह्याच्या, लांडग्याच्या. मग ही अवस्था कोणाच्या तोंडाची होती? काळनेमीच्या तोंडाची होती.
जीवा मुखी समसी जाती दीर्घ वाट, केसरी व्यंकटे त्याचा उभे दिसती सोदसे.
अहो ज्याचे कुत्र्यासारखं तोंड आहे त्या माणसाचं गोरं रूप होतं का? गोरं रूप नव्हतं, काळा ठिकर जर म्हणलं, आपाड धिपाड असा जर म्हणलं तर बाबर होती. काळनेमी राजा रावणाच्या दारामध्ये आल्याबरोबर राजा रावण आणि उघडा होऊन त्याच्या पाया पडलाय.
आ किती कडदाना चारी मुख समान पर्वत जरी, खापर ऐसा काळा शरीर मुखे चारी समसमिती.
अहो एवढंच नाही, चार मुख चारी मुखामध्ये लांब तोंड आहे, लांब तोंडामधून जीभ लळलळ करत होती. तिखट जर म्हणलं तर एकदम दाडा कशा आहे का भयानक जर म्हणलं तर दाडायचं सुळ आणि बाहेर दिसू लागले.
गोरक्ष रोगे जैसे असती तैसे हात पाय दिसती, पिंगुळवाणी शरीरा तुझे कदा भीती यमकाळ.
अहो ज्या परमान दारामध्ये दोन दोन झाडं असत आणि त्या झाडाचा पेंदा आपण पाव, तशा प्रकारे काळनेमीचे दोन्ही पाय जर म्हणलं तर अंगणामध्ये दिसू लागले. असा जर म्हणलं तर अपार धिप्पाड काळनेमी राजा रावणाच्या दारात आला.
अति भयानक शरीराच्या पार्थिव शशीर तुहा जाऊन या सत्वरा पर्वत इंद्रे टाकावा.
अहो एवढंच नाही, राजा रावण जर म्हणलं तर नम्र झालेला, हात जोडलेले येत पाया पडू लागला आणि काळनेमीला सांगू लागला, बरं झालं पाहुणराव तुम्ही आले, मात्र मी एक काम सांगतो ते काम तुम्ही पूर्ण करा. कोणतं काम सांगू लागला राजा रावण, आपण ऐकू आता.
लवणादी सगळं समुद्र तुझं जीव समग्र लंबोनी अशी समुद्र पर्वेतच टाकावा.
आणि खरोखर सात प्रकारचे जर म्हणलं तर सागर येत, काही गोड पाण्याचे असतील, काही तुरट पाण्याचे असतील, काही खरड पाण्याचे असतील, काही पानसट पाण्याचे असतील, एका प्रकारचं नाही. कारण या बोरचं पाणी आलं, त्या बोरचं पाणी आलं, त्या विहिरीचं पाणी आलं, प्रत्येक जागी पाणी आलं राहतं, एक रूपांतर पाणी नसतंय. तशा प्रकारचे सागर येत. एवढे सागर ओलांडत जायचं पुढं दुर्नांचल नावाचा पर्वत आहे, त्या पर्वताच्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे.
तू त्याचा बेवेगे गमन मरण आला तू शरण तेथे गेला कपिनंदन त्याचे विघ्न करावे.
आणि खरोखर माणसानं अगोदर विचार करा कोणाला शरण जावं आणि कोणाकडून काम होतंय. ज्याच्या अंगामध्ये शक्ती आहे त्या माणसाला माणसानं शरण जावं, कारण त्यानं जर अंग झिजवलं तर आपलं कार्य होतंय. मग ही शक्ती कोणाच्या अंगामध्ये आहे? काळनेमीच्या अंगामध्ये आहे. किती शक्ती आहे. आता आपण इथं बसतो, आपलं मन हजार कोसावर जायला कोण्या गाडीमध्ये बसत नाही, कोण्या बस स्टँडवर थांबत नाही, मन ताबडतोब हजार कोसावर जात आहे. मना इतकं काही चंचल आहे का? मना इतकं काही चंचल नाही, परंतु मनापेक्षा काळनेमीचा देह चंचल आहे. म्हणून बाबा तुला मी शरण आलो, एवढं माझं काम तू कर.
काळ नवी ऐका विनंती लक्ष्मणा भेदली शक्ती उदय जागवती समुद्र निश्चिती मरेल.
आणि खरोखर काळनेमी माझी एक विनंती आहे, कारण या ठिकाणी असणारी लक्ष्मणाला मी शक्ती मारलेली आहे, त्या शक्तीला वरदान आहे. उद्याच्या दिवसाचं किरण पडल्याच्या नंतर मानवी असो का अवतारी असो, त्या पुरुषाचा निपात झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं जर म्हणलं तर त्या शक्तीला वरदान आहे. आणि ती शक्ती जर म्हणलं तर मी लक्ष्मणाला मारली. राजा रावण बोलू लागलाय.
या लागी वायू नंदन करून सवेग उठाना दिव्य औषधी आणून स्वय लक्ष्मण उठविला.
आणि याच्याकरता जर म्हणलं तर हनुमंतराया प्रतिज्ञा करून गेलेला आहे रामापुढं, सूर्यलिंगाच्या अगोदर मी बली आणि आणि लक्ष्मणाला उठवी. मारुतीची प्रतिज्ञा फुकट जाणार नाही. आणि एकदा लक्ष्मण उठला तर मला आटोपणार नाही. प्रभू रामचंद्राच्या पुढे मारुतीनं प्रतिज्ञा केली. कोण कोणाच्या पुढे सांगू लागलं? राजा रावण काळनेमी पुढे सांगू लागलाय.
हृदयानंदा कबरची आणून औषधी समर्थी वाचवानी त्याची प्रतिज्ञा वावती करून गेला.
अहो मारुतीनं प्रतिज्ञा केलेली आहे, कारण उद्याचा सूर्य निघू देत नाही, लक्ष्मणाला उठवतो. त्या मारुतीची काळनेमी प्रतिज्ञा फुकट जाणार नाही, म्हणून काळनेमी तू आई आणि त्या ठिकाणी विघ्न करता करण्याकरता जाय असा राजा रावण बोलू लागला.
तत्काळ औषधी आणला आता उठेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
आणि खरोखर कारणी दोघं असणारे आतुरबळी येतात, यायच्या बरोबर युद्ध करणं आपली ताकद नाही. ते बाळा फोन लावू नका, आवाज कमी करा माझा. हा त्या फोनचा आवाज कमी करा.
अतिबळी वायू बंधना काही काळात बेजान, बलिष्ठ सदा वानर गण त्याशी कोण झुंजेल.
अहो अति असणारा बळवान आहे आणि बळवान असून शक्तिशाली, याच्या बरोबर झुंजणारा दुसरा कोणी नाही असे जर म्हणलं तर राजा रावण आणि काळनेमीला सांगू लागला. कारण एकटा मारुती आला लंकेची होळी करून गेला. एकट्या रामानं वीस हजार दैत्यासहित खर दूषण त्रिशिरा तिघाचा अंत केला. म्हणजे साधारण आहे का? साधारण तर एकट्या लक्ष्मणानं तेहतीस कोटी देवाला जिंकणारा माझा वीर पुत्र वीर श्री गाजवणारा इंद्रजीत, त्या इंद्रजिताचा अंत केला. एकापेक्षा एक परिसर असा राजा रावण बोलला आहे.
कपटे करुण बलव शक्ती किळाये उंदरापती, तो कार्य साधावे हातो अति उदया गबस्ती न येता.
आणि तुला काळनेमी मी सांगतो, कारण तू म्हणशील लक्ष्मण कसा धरणीला पडला. लक्ष्मणाबरोबर मी कपट केलं आणि कपट केल्यामुळं लक्ष्मण धरणीला पडला. एरवी लक्ष्मण मला आठवत नव्हता, कारण मी त्या ठिकाणी एक वाणीची ध्वनी केली. कारण रावणाच्या निजबानी राम पडला रणांगणी ही ध्वनी लक्ष्मणाला ऐकल्याबरोबर लक्ष्मण विकळ गेला.
चंद्र अमृत सदा पूर्ण चंद्र चरमन जीवन एरवी तो दुरांती जाना गण अभिमान विख्यात.
आणि ज्या पर्वतावर तुला जायचं त्या पर्वताची थोडक्यामध्ये माहिती सांगतो, कारण त्या पर्वताला चंद्रांचल असं नाव पडलं. का पडलं? कारण त्या पर्वताच्या ठिकाणी अमृतवलीचा वर्षाव झालेला अमृताचा, म्हणून त्या ठिकाणी काकरण असो, हेकरण असो, बोराटी असो, काराटी असो, गोचडे असो, कोण्याही प्रकारचं झाड असो, परंतु त्या झाडामध्ये एवढा परिणाम आहे, कारण ती अमृतवली आहे. त्या वलीचा जर पाला तोंडामध्ये पिळून टाकला, मृत्युमुखी पडलेला माणूस उठून बसतोय. कोणाचा परिणाम आहे? त्या पर्वतावरल्या वलीचा. एरवी जर म्हणलं आपल्यासारखा पर्वत आहे, परंतु त्या पर्वतावर अमृताचा वर्षाव झाला म्हणून त्याला चंद्रांचल असं नाव पडलंय.
रूप आले चंद्र अमृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत, औषधी शांत पर्वती समस्त वर्तती.
आणि खरोखर कारण त्या पर्वतावर अमृताचा वर्षाव झाल्यामुळं त्याला चंचल असं नाव प्राप्त झालं. आणि एरवी जर म्हणलं दुसऱ्या पर्वतावर टाकळण हेकळण बोराटी कराटी चिलारी हे झाडं माहिती का, हे प्रत्येकच पर्वतावर झाडं येतं, परंतु त्या पर्वतावर अमृताचा वर्षाव झाल्यामुळं त्या पर्वतावरला कोण्या वल्लीचा जरी पाला तोडला ती एरवी वल्ली नाही, अमृत वल्ली आहे. म्हणून त्या पर्वताला एवढं महत्व प्राप्त झालं. राजा रावण काळनेमीला सांगू लागला.
ते ते गेला कपिनंदन भाऊ माया करुणी आपण त्याशी करावे विघ्न सूर्योदय जवळ होय.
आणि त्या ठिकाणी म्हणजे मारुतराया गेलेला, मारुतरायाने जर ती वल्ली आणली आणि न जाणून त्या वल्लीचा रस जर लक्ष्मणाच्या या शक्तिवेळामध्ये जर वतला तर लक्ष्मण उठून बसेल, हे निश्चित आहे. म्हणून होतोय तोपर्यंत मारुती बरोबर तुला नाही जरी युद्ध केलं तर चलल, परंतु मारुतीला गमवायचं आणि गोवायचं या कार्याचा विसर पडायचं असं तत्व मारुती बरोबर तू कर.
ते ही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्मधारण असाधारण उत्केश.
आता मारुतीला गोवण्याकरता रूपाचं बेरूप करावं लागतंय. रूपाचं बेरूप केल्याशिवाय कोणी आपल्या पुढे बसत नाही आणि आपलं गायन ऐकत नाही. काहीतरी गायनाकरता रूप बदलावं लागतंय, महाराज बनावं लागतंय. महाराज बनल्याच्या नंतर लोक त्या महाराजाच्या पुढे बसतील, महाराजाचं वाक्य ऐकतील. मग या रूपामध्ये तू जाऊ नको, तू साधूचा वेश घे, गोसाई होय, अंगाला भगवा कपडा परिधान कर, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा धारण कर, जटा वाढव, दाढी वाढव, नख वाढव, वज्रासन घाल आणि मारुतीले गो.
तापस्वी तरुणी पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवा कपिनंदन माया आपण करावी.
अहो एवढंच नाही, कारण त्या ठिकाणी साधूचा वेश घ्यायचा, साधूचा वेश घेतल्याच्या नंतर आश्रम निर्माण करायचं, आश्रमाच्या ठिकाणी पाणी निर्माण करायचं, पाण्याच्या ठिकाणी झाडं निर्माण करायचे, झाडाला जर म्हणलं तर फुलं फळं नवे नवे सुशोभित जर म्हणलं तर आश्रम त्या ठिकाणी शिष्य मंडळ निर्माण करायचं. कारण येणाऱ्यानं त्या ठिकाणी विश्रांती करावं आणि थोडा वेळ थांबावं, असा जर म्हणलं तर विश्राम त्या ठिकाणी निर्माण कर.
सुखद फळे सुचित जळ सुंदर वृक्ष सुपरमिळ आपण धरावा त्रिशिर गोळांगुळ विभूत वाया.
आणि चांगल्या प्रकारचे झाडं निर्माण करायचे, गोड जर म्हणलं तर फळं निर्माण करायचे, सुगंधी जर म्हणलं तर फुलं निर्माण करायचे, कारण जेणेकरून येणाऱ्याचं मन विश्राम पावलं पाहिजे आणि कोणाला वाटलं पाहिजे की या ठिकाणी आपण थोडं विश्रांतीला बसाव, असं तत्व जर म्हणलं तर तू निर्माण कर.
निष्ठा जावा ब्रह्मज्ञान कथेची वर्णावा रघुनंदन केले त्याचे सुखान कपिनंदन विभूत.
आणि खरोखर निष्ठा जर म्हणलं तर ब्रह्मज्ञान.
त्रेपन्न त्रेपन्न.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. चला मस्के साहेब बरडशेवाळा आणि सूचक बापूराव महाराज बोरीकर, चला लवकर.
चला चला लवकर. मस्के बरडशाळा सुचेत सावंत मोरी.
मस्त. हा,
नाही गेले ना.
ते
नाही नाही ते.